मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा lanja शहरामध्ये बंगलो पाहणार आहोत. या पूर्ण बंगलोची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल ते चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला घरबसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण आलो आहोत lanja तालुक्यात. lanja तालुक्यात मुख्य बाजारपेठेपासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती नगरपंचायत हद्दीमध्ये तुमच्यासाठी एक सुंदरसा NA प्लॉटमध्ये ह्या ठिकाणी एक बंगलो घेऊन आलो आहे. आजचा आपला हा बंगलो 2 गुंठ्यामध्ये असून यामध्ये तुम्हाला अप्रतिम असा नवीन बांधलेला बंगलो या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर लोकेशन आजचा आपला हा बंगलो तुमच्यासाठी उपलब्ध झाला आहे. यामध्ये तुम्हाला 2 BHK हा बंगलो मिळणार आहे. मित्रांनो, डांबरचा टच आजची आपली ही प्रॉपर्टी या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. समोर पाहता हा डांबरी रोड आपल्या प्लॉटला लागून आहे. तसेच पूर्णच्या चारी बाजूला या ठिकाणी तुम्हाला कंपाऊंड, आपल्या प्लॉटला पक्क कंपाऊंड मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या बंगलोच्या बाजूला या ठिकाणी तुम्ही बघाल तर पूर्ण वाडी वस्ती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. बंगलो प्रोजेक्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. आजूबाजूला वाडी वस्ती असल्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी बिनधास्त राहू शकता. समोर पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतोय तो मुंबई गोवा हायवे. या ठिकाणावरून साधारणतः 200 ते 300 मीटरवरती तुम्हाला मुंबई गोवा हायवे मिळणार आहे. हायवेजवळ नगरपंचायत हद्दीमध्ये lanja या ठिकाणी हा सुंदर बंगलो तुमच्यासाठी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, ह्याला समोर पाहिलं तर मोठा गेट या ठिकाणी बसवला आहे. तसेच गाडीसाठी या ठिकाणी स्वतंत्र पार्किंग समोर मालकांनी या ठिकाणी केला आहे, ज्याचा वापर पावसामध्येही आपण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी गाडी पार्किंग करू शकता. आणि अतिशय सुंदर असं या बंगल्याचं बांधकाम तसंच त्याचं पेंटिंग तुम्हाला आवडेल ह्या हिशोबाने या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला चारी बाजूला कंपाऊंड या ठिकाणी उपलब्ध आहे. तसंच पाण्याची स्वतंत्र सोय या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला तुम्ही पाहिलात तर इथे पार्किंगसाठी पेव्हिंग ब्लॉक्सचा वापर केला आहे आणि आजूबाजूला या ठिकाणी परिसरात प्रत्येक कोकणी फळझाडाची लागवड या ठिकाणी केली आहे. केळी, आंबा, नारळ या ठिकाणी एक काजूचं झाड आहे, तसेच सुपारी, कोकम इत्यादी प्रकारची तुम्हाला फळझाडे पाहायला मिळतील. फणसाचंही झाड तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, पूर्ण प्लॉटचा अतिशय सुंदर असा वापर या ठिकाणी मालकाने केलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून lanja तालुक्याची मुख्य बाजारपेठ फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, आठवडा बाजार असेल इत्यादी सर्व सुविधा त्या ठिकाणी, बँकिंग सुविधा असतील, या सर्व सुविधा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. म्हणजेच तुम्ही रिटायर लाईफनंतर या ठिकाणी राहण्याचा विचार करत असाल, तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा तुम्ही विचार करत असाल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही विचार करू शकता. कारण आजच्या आपल्या या बंगलोपासून हाकेच्या अंतरावर तुम्हाला या ठिकाणी इंग्लिश मिडियम्स असतील, सिनियर कॉलेज असेल, तसेच मराठी माध्यमाचे शिक्षण असेल, या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तसेच तुम्हाला या ठिकाणी बस स्टँड फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे आणि मुंबई गोवा हायवे फक्त 300 मीटरच्या अंतरावरती आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला हा बंगलो NA प्लॉटमध्ये असल्यामुळे याची खरेदी करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण भासणार नाही असा आजचा आपला हा प्लॉट आहे. टायटल क्लिअर या ठिकाणी तुम्हाला हा बंगलो मिळणार आहे आणि अतिशय सुंदर असं काम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, बंगलोच्या वरती त्या ठिकाणी टॅरेसवरती तुम्हाला पत्र्याची शेड या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजेच तुम्हाला पावसामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये ह्यामध्ये राहण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही असा हा बंगलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या बंगलोची किंमत या ठिकाणी मालकाने 38 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच थोडंफार नेगोशिएबल करून हा मालक व्यवहार पूर्ण करून देतील. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून आपलं व्हिजिट बुकिंग करू शकता आणि लवकरात लवकर येऊन हा प्लॉट पाहून तुम्हाला आवडल्यास याचे पेपर व्हेरीफाय करून तो आमच्याकडून परचेस करू शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात. तसेच व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच या ठिकाणी विश्वासाने आमच्यासोबत तुम्हाला जी प्रॉपर्टी आवडेल तिचा व्यवहार हा पारदर्शक या ठिकाणी पूर्ण करू शकता. तुमची कोणत्याही प्रकारची कसलीही फसवणूक होणार नाही याची पूर्ण काळजी या ठिकाणी घेतली जाते. तर मित्रांनो, अशा नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला या ठिकाणी फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रॉपर्टी या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या मी प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो ते आवडत असेल तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आमची मदत होऊ शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.